नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एका चौतीस वर्षीय तरुणाने स्पर्धा परीक्षांमध्ये सहा वर्षात आठ नोकऱ्या मिळवण्याचा प्रताप केलेला आहे. आणि हा गरीब घरातला मुलगा जो नशिबापुढे रडत बसला असता आणि रडत बसला असता तर केवळ लग्न समारंभात, स्वागत समारंभात वाढपी म्हणून, केटरर म्हणून काम करणं त्याच्या आयुष्याचं एक नियमित असं साधन बनून गेलं असतं. पण त्याने तसं न करता स्वतःच्या स्वयंअध्ययन करून आणि स्वतःच्या पद्धतीने रात्री जागून हे यश असं मिळवलेलं आहे. काय आहे या मुलाचं नाव, आपण थोडी माहिती याची जाणून घेऊया. तर ह्या मुलाचं नाव आहे रायरकुलू राजेश. वारंगळ ह्या गावातला हा मुलगा चौतीस वर्षाचा, दोनशे रुपये रोजावर काम करत होता. आणि शासकीय नोकरी मिळवणे न मिळवणे यापेक्षा आपण अभ्यास करूया, आपण आपल्या पद्धतीने स्वयं अध्ययन करूया आणि काहीतरी चांगलं आयुष्य घडवूया असं ठरवून कामाला लागलेला हा मुलगा जे कोचिंग क्लासेस आहेत स्पर्धा परीक्षांचे, त्यांची त्यांचं जे वार्षिक शुल्क भरू शकत नव्हता. पण त्याने काय केलं, त्याचं जे गाव आहे नल्लबेली तिथे आणि उस्मानिया विद्या उस्मानिया विद्यापीठाची जे ग्रंथालय आहे हैदराबाद, तिथे त्याने अभ्यास केला रात्रंदिवस जागून. आणि रात्रंदिवस जागून अभ्यास केला तरी खायचं काय, म्हणून त्याने पार्ट टाईम नोकरी ज्याला आपण म्हणतो की कमवा आणि शिका, अशा पद्धतीने त्याने कामही केलं, स्वतःचं कुटुंबही चालवलं आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही केला. त्याचे वडीलही रोजावर काम करणारे एक कामगार होते आणि त्यांच्या मुलाने गेल्या सहा वर्षात जे हे यश मिळवलं आहे ते खरंच त्यांना अभिमानाने त्यांची कॉलर टाईट करणारे आहे, मान ताट करणारा आहे. राजेश हा जो आहे, रायरकुलू राजेश, हा दोन हजार अठरापासून एका पदव्युत्तर पदव्युत्तर शिक्षक म्हणूनही काम करत होता समाज कल्याण विभागात, इतूर गर इतूर नगरम अशा ह्या गावात. आणि त्याच्या ह्या शिक्षकी पेशात काम करणे, स्वयं अध्ययन करणे, त्याच्यानंतर लायब्ररीत अभ्यास करणे, ग्रंथालयामध्ये, असं करत करत त्याने स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला. आणि त्याला जी पदं ह्याच्यामधून पदा पदांची ऑफर देण्यात आली की ह्या पदावर तुमची नेमणूक झालेली आहे, की या पदाला तुम्ही क्वालिफाय अर्ह अर्हता तुम्ही धारण केलेली आहे, पात्र ठरलेला आहात, तर त्या पदांची मी नावं वाचतो. Panchayat secretary, post graduate teacher, train graduate teacher, assistant statistical officer, hostel welfare officer, ग्रुप चार सर्व्हिसेसमध्ये सुद्धा त्याची नेमणूक झाली होती आणि नुकतंच त्याची ज्युनियर लेक्चरर म्हणून सुद्धा या पदावर नेमणुकीचं त्याला पत्र मिळालेलं आहे. आणि शिक्षकी पेशा त्याला हा आवडत असल्यामुळे आणि हा राजपत्रित पद असल्यामुळे त्याने हे पद स्वीकारून कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपण या आधीचा जो व्हिडिओ बन ब बन तयार केला की पुण्यात जे स्पर्धा परीक्षांसाठी पोरं पोरी येतात त्यांची जी परवड होती त्या परवडीबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. आणि ह्या भूलभुलैयात, या चक्रव्यूहात, या सापळ्यात मुलं सापडली की ती धड गावी जात नाही, इथं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, त्यांच्या त्यांच्याकडं जे तुटपुंजे पैसे येतात गावावरून आईवडिलांनी काबाड कष्ट करून कमवलेले, त्याच्यात त्यांचं भागत नाही. एक वेळ जेवण करतात, चहा पोहे बिस्किटे याच्यावर जगतात. ती कृश होत चाललेली आहे, ती कमकुवत होत चाललेली आहे, ती कमजोर होत चाललेली आहे. त्यांच्या शरीराला पोषक द्रव्यांचा, अन्नद्रव्यांचा पुरवठा होत नाही, कारण ते पोटभर जेवतच नाही, व्यायाम नाही, योगा योगासने वगैरे, सूर्यनमस्कार नाही, अभ्यास एके अभ्यास, अठरा अठरा तास अभ्यास, चहा आणि बाकीचे काही असेल संगत. तर ही परिस्थिती आपण मांडली होती. स्पर्धा परीक्षांच्या जागा निघतात हजार, बाजा बाराशे, दीड हजार, लाखो मुलं अभ्यास करतायत, कोणाकोणाच्या पदरी यश येणार? आणि त्याच पार्श्वभूमीवर राजू राजेशचं जे हे यश आहे, आपण ज्याचा आत्ता आपण उल्लेख केला, तर ते सहा वर्षात त्याने आठ पदांना गवसणी घातली. स्वतःचं काम करता करता, पार्ट टाईम काम करता करता, कुटुंब सांभाळता सांभाळता, स्वयं अध्ययन करता करता, ग्रंथालयात काम करता करता, तर अशा पद्धतीने आपल्या स्पर्धा परीक्षासाठी तयाऱ्या कर तयारी करणाऱ्या मराठी मुलामुलांनीसुद्धा आपला प्लॅन बी पाहिजे. आपण दोन पैसे कमवून त्याच्या साह्याने सुद्धा अभ्यास करायची तयारी ठेवली पाहिजे. म्हणजे कुणी आईवडिलांच्या जीवावर जगतो, आईवडिलांचे कष्ट घेतो असं वाटायला कामा नये. आईवडिलांनी असं वाट वाटलं पाहिजे की चला दोन पैसे कमवतोय, नोकरीसाठी प्रयत्न करतोय, अभ्यासही करतोय, स्वतःचा विकासही करतोय, म्हणजे त्यांच्या मनावरचं दडपण आणि ओझं कमी होईल. तेव्हा स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या मुलांनी हा जो रायरकुलू राजेश आहे त्याचा आदर्श नक्कीच घ्यायला हवा. रायरकुला राजेश त्याचा आदर्श घ्यायला हवा. वारंगल या ठिकाणी नल्लबेली या वारंगल जिल्ह्यातल्या नल्लबेली या गावातून त्याचा सुरू झालेला प्रवास आज त्याला एक राजपत्रित अधिकाऱ्याच्या पदापर्यंत घेऊन गेलेला आहे. त्याच्या माग मागे त्याचं कष्ट आहे, संघर्ष आहे. दोन पैसे कमवता क कमवता स्वयं अध्ययन करता करता तो इथपर्यंत आलेला आहे. आणि हे आठ पदांना गवसणी घालून त्याने आपणही काही करू शकतो असा एक असा एक आदर्श स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या मुलांपुढे उभा केलेला आहे. तो आदर्श आपण सर्वांनी घ्यायला हवा. आणि ही बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये प्र प्रकाशित झाली होती, छापून आली होती. तुम्हाला कोणाला हवा असेल तर तुम्ही अठरा तारखेचा टाइम्स ऑफ इंडिया जरूर वाचू शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये रायरकुला राजेशची ही कथा किंवा ज्याची बातमी वाचता येईल. आणि तुम्ही रायरकुला राजेशचा हा आदर्श घ्या. स्पर्धा परीक्षांच्या मुलांना मी शुभेच्छा देतो. त्यांनीही अशा पद पर पद्धतीने काम करून स्वयं अध्ययन करावं, ग्रंथालयात अभ्यास करावा, स्वतःच्या जीवावर नोकरी करावी, काही कामधंदा करून चार पाच तास काम, उरलेले तास अभ्यास, झोप, कामधाम याचं सगळं नियोजन करावं पूर्ण चोवीस तासाचं आणि यशाला गवसणी घालावी. यश नक्कीच तुमच्या पदरात पडेल. फक्त डिटरमाइन पद्धतीने कामाला सुरुवात करा, अभ्यासाला सुरुवात करा आणि यश प्राप्त करा, अशा मी शुभेच्छा तुम्हाला देतो. सर्व ह्या नोटवर थांबतो आणि तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.